नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत महिला दिन या विषयावर सुंदर निबंध. दरवर्षी 8 मार्च रोजी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या हक्कांचे संरक्षण, त्यांचे सशक्तीकरण आणि त्यांचे समाजातील योगदान ओळखण्यासाठी समर्पित आहे. महिला समाजाचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ आहेत.
त्या आई, मुलगी, बहीण, पत्नी या नात्यामध्ये कुटुंबाची जबाबदारी सांभाळतात. त्या शिक्षण, आरोग्य, विज्ञान, प्रशासन, उद्योग, क्रीडा आणि संरक्षण यासारख्या विविध क्षेत्रात योगदान देतात. आज त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. महिला विकासासाठी सरकारने बेटी बचाव बेटी पढाव योजना, सुकन्या समृद्धी योजना, महिला सुरक्षा कायदे व आरक्षण इत्यादी योजना सुरू केल्या आहेत.
तरीही आज महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. सर्व महिलांना समान संधी मिळाव्यात यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. जागतिक महिला दिन आपल्याला महिलांचा आदर व सन्मान करण्याचा संदेश देतो. म्हणूनच महिला सशक्त झाली तरच समाज सशक्त होईल.